वैष्णवीचं बाळ आणायला गेलो त्यावेळी बंदूक दाखवली असं सांगत वैष्णवीचे मामा उत्तम बहिरट यांनी थरार सांगितला. बंदूक दाखवत आपल्याला धमकावण्यात आल्याचा आरोप सुद्धा बहिरट यांनी केला. वैष्णवीने आत्महत्या केल्यानंतर तिचं बाळ आणायला तिचे कुटुंबीय गेले होते आणि यावेळी बंदूक दाखवण्यात आली असा थरार वैष्णवीचे मामा उत्तम बहिरट यांनी सांगितलं. बंदूक दाखवत आपल्याला धमकावलं असा आरोप बहिरट यांनी केला.
त्यांच्या आईवडिलांची तयारी होती द्यायची, पण त्यांनी मुलाला फोन केला. मुलाला फोन केल्यानंतर म्हटलं कोण आहे तुमचा मुलगा? मग ते म्हणले निलेश चव्हाण. मग निलेश चव्हाण आले तिथं, त्यांच्या कमरेला रिव्हॉल्वर लावलेली होती. तर अशा परिस्थिती लावलेली असल्यामुळं आम्ही सगळे थोडे हादरलो. मग तो म्हणला तुम्ही इथं कसे आले आमच्या घरात, निघा कर घराच्या बाहेर निघा. मग ते प्रकाश जयप्रकाश हगवणे आहेत ते स्वतः बोलले, अरे म्हणले मी त्या मी दादा आहे, मी त्या म मुलाचा आजा आहे. तो म्हणला आजा फिज्जा काय नाही, घराच्या बाहेर निघ पाहिला. म्हणजे असं करून त्यांनी अर्वाच्य भाषा वापरली. ते रिव्हॉल्वर बघितल्यानंतर आम्ही आमची अर्धीच हे झाली, त्यामुळं आम्ही तिथून निघून गेलो.
Zee twenty-four Taas.